नमस्कार. पार्थ काव्याला घेऊन कॉलेजमध्ये आलेला असतो. त्यावेळेला पार्थ काव्या ज्या बेंचवर बसते तिथे बसलेला असतो आणि तो तिला बोलतो, काव्या, मला खोटं बोललेलं आवडत नाही असं मला वाटत होतं, पण कदाचित तुम्हाला सुद्धा खोटं बोललेलं आवडत नाही असं सुद्धा वाटत होतं, पण तुम्ही मात्र माझी फसवणूक केलीत काव्या. मी कुठे चुकलो मला माहितीच नाही. खरं तर जाब विचारण्याचा मला अधिकारच नाही, पण काव्या मी कुठे चुकलो ते तरी मला सांगा ना. खरं सांगायचं तर तुम्ही रोज इथे येऊन बसता, आम्हाला तर रोज सांगता की तुम्ही कॉलेजमध्ये शिकायला येता, पण मला खरंच खूप आज लाज वाटते की मी तुम्हाला ओळखूच शकलो नाही काव्या. तेव्हा मात्र काव्या बोलते, पार्थ प्लीज तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका ना. पार्थ प्लीज तुम्ही माझ्या बाजूने उभं राहा ना. तेव्हा पार्थ म्हणतो, मी तुमच्याच बाजूने उभा आहे, पण तुम्ही जर का माझा नीट विचार केला तर मला बरं वाटेल. पण तुम्ही काय करताय? तुम्ही तर माझा विश्वासघात करताय. तुमच्यासाठी मी वसू आत्यांशी भांडलो, तुमच्यासाठी मी वसू आत्याला उलट उत्तरं दिली. का तर मला कुठेतरी खात्री होती की तुम्ही सगळं काही स्वतःच्या मनासारखं नीट कराल. कुठेतरी विश्वास होता की काव्या नीट काहीतरी करतायत आणि त्या कधीच माझ्याशी खोटं बोलत नाहीत. पण नाही, तुम्ही मात्र माझा विश्वासघात केलात आणि या गोष्टीसाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच काव्या म्हणते, पार्थ प्लीज प्लीज तुम्ही असा माझ्यावरती अविश्वास दाखवू नका. मला कळतंय तुम्हाला त्रास होतोय, पण प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा ना. तुम्ही जर का माझ्यावरती विश्वास ठेवला तर मला बरं वाटेल आणि खरं सांगायचं तर मला या गोष्टीचा आनंदसुद्धा होईल. प्लीज पार्थ प्लीज मला समजून घ्या ना. तेव्हा मात्र पार्थ खूपच चिडलेला असतो आणि तो मोठ्याने बोलतो, समजून घेऊ? मलाच कळत नाही काव्या, मी तुमच्यावरती विश्वास ठेवला होता ना, पण तुम्हाला खोटं बोलून इथे दिवसभर बसायची गरजच काय? तेव्हा लगेच काव्या बोलते, पुरे, माझं चुकलं. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, नाही हो काव्या, माझं चुकलं. आणि पार्थ खूपच रडकुंडीला आलेला असतो. त्याला रडलेलं बघून काव्या म्हणते, पार्थ अहो रडताय काय तुम्ही? त्यावेळेला पार्थ म्हणतो, रडत नाहीये मी, खरं सांगायचं तर मला वाईट वाटतंय काव्या, मी कुठे कमी पडलो की तुम्ही माझा विश्वासघात केलात? तेव्हा मात्र काव्या पार्थला जवळ घेते आणि म्हणते, सॉरी पार्थ सॉरी, मला माफ करा. तेव्हा मात्र सर्व कॉलेजसमोर काव्याने पार्थला जवळ घेतलेलं असतं. तेव्हा मात्र काव्याची मैत्रीण अनिशासुद्धा खूप खुश असते. ती स्वतःशीच बोलते, काव्या खरं सांगायचं तर तुझं जीवावरती प्रेम असेल, पण तुला हिरा सापडलाय हिरा. तुला त्या हिऱ्याची किंमतच नाही, कारण तुला तो हिरा कधी पारखताच येत नाहीये. अगं तुझ्यावरती किती मनापासून प्रेम करतात ते, पण तू मात्र वेड्यासारखी उगाच जीवाच्या पाठी लागलेस. आता जीवाचं सुद्धा लग्न झालंय, त्यामुळे प्लीज प्लीज जरा नीट विचार कर आणि नीट वाग. खरं तर मला तुझं हे वागणंच पटत नाही आहे. तू मुळात असं का वागतेस तेच मला कळत नाही आहे. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी अनिशा बोलते, काव्या. तेव्हा काव्याचं लक्ष अनिशाकडे जातं आणि काव्या लगेच पार्थला लांब करते. तेव्हा पार्थसुद्धा जरा हडबडतो आणि तो काव्याला म्हणतो, काव्या मी येतो. त्यावेळेला काव्या म्हणते, पार्थ थांबा ना, का खरंच माझं चुकलं, तुम्ही मला माफ करा. तेव्हा मात्र पार्थ बोलतो, ठीक आहे मी तुम्हाला माफ केलं, पण मला एक गोष्ट सांगाल? खरं सांगायचं तर तुम्हाला कदाचित माझा राग येत असेल, पण प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा, मी कधीच तुमचा विश्वासघात करणार नाही. काही झालं तरीसुद्धा तुम्ही जर का माझ्यावरती विश्वास दाखवला तर मला बरं वाटेल. तुम्ही माझ्याशी मैत्री तर करा. तेव्हा लगेच काव्या म्हणते, मी सहजासहजी कोणाशीही मैत्री करत नाही आणि सहजासहजी मला मैत्री करायला आवडत नाही. तेव्हा पार्थ बोलतो, ठीक आहे, पण माझ्याशी निदान बोलत तरी जा. निदान बोललात तर तुमच्या मनात काय चालू आहे याचा तरी मला अर्थ लागेल. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी पार्थ बोलतो, बोला ना काव्या, बोला ना, काहीतरी उत्तर द्या, कारण मला तुमच्या वागण्याचा खरंच त्रा त्रास होतोय. तेव्हा मात्र लगेच काव्या बोलते, ठीक आहे, मी तुम्हाला उत्तर देते, प्लीज तुम्ही जरा शांत राहाल. तुम्ही उगाचच स्वतःला त्रास करून घेताय. तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी तुमच्या सोबत आहे आणि हो, मला तुमच्याशी मैत्री करायला आवडेल. तेव्हा मात्र पार्थला खूपच आनंद झालेला असतो आणि पार्थ खूपच खुश असतो. पार्थ मोठ्याने बोलतो, काव्या, खरं सांगायचं तर मैत्रीचं रूपांतर प्रेमात होतं. आपल्यात मैत्री तर झाली या गोष्टीचा मला आनंद आहे. तेव्हा मात्र काव्या पार्थला बोलते, पण प्लीज तुम्ही कधी माझ्याशी गप्प राहू नका, बोलत राहो, कारण मला तुमची सवय झाली. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, काय खरंच तुम्हाला माझी सवय झाली? त्यावेळेला लगेच काव्या बोलते, हो, मला तुमची खरंच सवय झाली.
तेव्हा मात्र पार्थ बोलतो, ठीक आहे, मी तुमच्याशी कायम बोलत राहीन, तुम्हाला कधीच एकटं पाडणार नाही. तेव्हा मात्र पार्थला खूपच आनंद झालेला असतो आणि पार्थ काव्याला म्हणतो, काव्या चला येतो मी, तुम्हाला संध्याकाळी आणायला येतो मी, तुम्ही काळजी करायची गरज नाही. तेव्हा मात्र काव्या बोलते, खरंच याल? तेव्हा लगेच पार्थ बोलतो, हो, नवऱ्या या हक्काने नाही पण मित्र या हक्काने नक्कीच येऊ शकतो. तेव्हा मात्र लगेच काव्या हसते आणि मोठ्याने बोलते, चालेल, नक्की या, मी तुमची वाट बघेन. तेव्हा मात्र मोठ्याने तो बोलतो, ठीक आहे, आणि तो तिथून निघून जातो. तेव्हा मात्र पार्थला खूपच आनंद झालेला असतो. पार्थ मोठ्याने बोलतो, काव्या हीच तर सुरुवात आहे आपल्या एकत्र येण्याची. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की मालिनी जीवाला बोलते, मला जीवा ना तुझा खूप राग आलाय, तू आजचा दिवस कसा काय विसरू शकतोस? जीवा मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तेव्हा जीवा बोलतो, पुरे, मला आता काही एक बोलायचं नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा तुम्ही माझा विचार करणारच नाही का? जरा तरी माझा विचार करा ना. खरंच मला तुमच्या या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय. तेव्हा लगेच मालिनी बोलते, जीवा अरे आज तुझं आणि नंदिनीचं लग्न झालं तरीसुद्धा तू हा दिवस विसरलास. जीवा मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती, तू असं कसं काय वागू शकतो जीवा? तेव्हा मात्र जीवा खूपच हैराण होतो आणि तो मोठ्याने बोलतो, मला खरंच कळत नाही तुमचं नक्की काय चालू आहे ते. काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीटच झाल्या पाहिजेत. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर पार्थ आणि काव्या तर एकत्र येतीलच, पण जीवाला सुद्धा नंदिनीविषयी प्रेम जाणवेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.